आमचं गुलबकावलीचं झाड, वाव, किती मोठं आलंय. खूप सुंदर, अतिशय सुंदर अशी फुलं आली आहेत. संध्याकाळी सुगंध पण खूप सुंदर असतो याचा. Wow, awesome. इथे ना मिरच्यांचं पण झाड लावलंय मी. किती छान मोठं आलंय झाड. आतमध्ये मिरच्या पण आल्यात ह्याला. अतिशय सुंदर, वा. संध्याकाळी याचा सुगंध खूप सुंदर येतो या फुलांचा. छोटीशी बी होती ना तेव्हा लावलं होतं. खूप सुंदर आलंय, वा, खूप छान. आहे की नाही सुंदर?